Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath twenty four news. माडग्याळचे अप्पू माळी सर यांचा सेवापूर्तीनिमित्त भव्य सत्कार सोहळा उत्साहात. माडग्याळ तालुका जत येथे जिल्हा परिषद मराठी शाळेत मल्लिकार्जुन रामण्णा माळी उर्फ अप्पू माळी सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. अंकलगी, तालुका जत येथून प्रदीर्घ अठ्ठावीस वर्षाच्या जिल्हा परिषद कन्नड प्राथमिक शिक्षक म्हणून सेवा बजावलेल्या माळी सरांचा शाल, श्रीफळ व फेटा, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दशरथ सावंत, माजी अध्यक्ष बाबासाहेब कांबळे, सर्वोदय विकास सोसायटीचे संचालक नागेश ऐवळे, बहुजन समाज पार्टीचे तालुका नेते हनुमंतराव नाटेकर, युथ पॅन्थर सेनेचे तालुका सचिव विकी वाघमारे, मोहन कांबळे मुंबई आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा माळी या होत्या. स्वागत व प्रास्ताविक मलकारी निकम सर यांनी केले. सूत्रसंचालन संतोष काटे सर यांनी केले. अप्पू माळी सर हे अध्यात्म अध्यात्मात रुची, विद्यार्थीप्रिय शिक्षक, संघटनात्मक नेतृत्व, गायक म्हणूनही ते विद्यार्थ्यांचा मनोरंजन करीत असत. अशा हरहुन्नरी शिक्षक आज सेवा समाप्ती होत असताना शाळेला एक आदर्श अष्टपैलू व्यक्तिमत्व निवृत्त होऊन जाताना शाळा व विद्यार्थ्यांचे नात्याचे अंतर कमी होणार आहे, असे मत संतोष काटे सर यांनी आपले मत व्यक्त केले. आभार संगीता कोरे मॅडम यांनी मानले. अप्पू माळी सर यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले.